नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम with Pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 38 साईजच्या ब्लाऊजचं इथे मी तुम्हाला ड्राफ्टिंग दाखवणार आहे. 38 साईज म्हणजे deep neck ब्लाऊजचं मी तुम्हाला ड्राफ्टिंग दाखवणार आहे. नॉर्मल साईजमध्ये आपण शोल्डर, गळा रुंदी आणि मुंड्याचं माप किती टाकतो आणि deep neck ज्यावेळेस तुम्हाला 9, 10, 11, 12 इंचाचा जर deep neck गळा बनवायचा असेल 38 साईजमध्ये तर परफेक्ट अशी गळा रुंदी, मुंडा आणि शोल्डरचं माप कसं टाकायचं हे तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमधून शिकायला मिळणार आहे. कारण बऱ्याच वेळा बघा आपण ज्यावेळेस deep neck बनवतो त्यावेळेस बघा शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येत असतो. त्यामुळे जे नवीन शिकत असतात त्यांना परफेक्ट असं माहीत नसतं की नेमकं कशी डीपनेकमध्ये मापे टाकली पाहिजेत. तर त्यांच्यासाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण डीपनेकमध्ये बघा आजचा हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला डीपनेकमध्ये बिना नॉटचासुद्धा तुम्ही deep neck ब्लाऊज बनवू शकता. तर चला आपण जास्त वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी जर तुम्ही चॅनल नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आता आपण 38 साईजच्या deep neck ब्लाऊजचं इथे मी तुम्हाला ड्राफ्टिंग दाखवणार आहे आणि त्यानुसार जर तुम्ही कटिंग केलं तर तुम्ही अगदी बिना नॉटचा सुद्धा गळा बनवू शकणार आहे. तर बघा सर्वात आधी आपण उंचीचं माप टाकूया. तर आपल्या ब्लाऊजची 38 साईजसाठी उंची आहे आपली 14 इंच, त्यामध्ये 1 इंच मिळून 15वर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी 15वर मार्किंग करून घेतलं. तर अशा पद्धतीने 15वर मार्किंग करून घेतलं. तर बघा सर्वात आधी मी काय करणार आहे, ज्यावेळेस आपण 5, 6, 7, 8 इंचापर्यंत आपलं गळा असतो त्या पद्धतीने मी इथे शोल्डर टाकत आहे. बघा 5.5 इंचाचं आपलं शोल्डर आहे आणि 6 इंच इथे मी मुंड्याचं माप टाकून घेतलेलं आहे. बघा ज्यावेळेस आपण आपला गळा जास्त डीप नसतो, नॉर्मल असतो 8 इंचापर्यंत, त्या पद्धतीने मी इथे आता आपला छातीचा चौथा भाग आहे 9.5 इंच, 38 साईज आहे आणि प्लस त्यामध्ये आपण 1.5 इंच मार्जिन ॲड करायचं आहे. बघा इकडे जेवढं अंतर आहे बघा तेवढंच अंतर तुम्ही कमरेसाठी सुद्धा टाकू शकता. तर बघा वरच्या साईडला आलं आहे आपला 11 इंच, खाली पण 11 इंच घ्यायचा आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा तर खाली पण 1.5 इंचाचं मार्जिन ठेवून इथे बघा हे आपण असं पद्धतीने करून घेतलं आहे. तर बघा आता डीपनेकमध्ये काय बदल करायचे असतात ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहे. बघा तर बघा आपला पाठीमागचा गळा असणार आहे, पाठीमागचा गळा आहे आपला 11 इंच, 11 इंच आहे. खालच्या साईडने पण तो आपल्याला काय करायचा आहे, ब्रॉड घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी काय केलं आहे, आधी गळ्याचं मार्किंग इथे करून घेतलेलं आहे बघा. अशा पद्धतीने गळ्याचं मार्किंग इथे करून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आता आपल्याला गळा रुंदी किती घेतली पाहिजे, deep neck बनवायचा आहे, आपला ब्लाऊज शोल्डरला उतरला नाही पाहिजे, तर काय करायचं आहे, नॉर्मलमध्ये आपण काय करत असतो, 2.5 इंच इथे शोल्डर जे आहे आपली गळा रुंदी घेत असतो. तर 2.5 न घेता काय करायचं आहे, 2.25 इंच इथे गळा रुंदी घ्यायची आहे. आणि बघा हे जे काय आपलं पूर्ण शोल्डर किती आहे, 5.5 इंच. तर या साईडने सुद्धा काय करायचं आहे, अर्धा पाव इंच काय करायचं आहे, शोल्डर कमी करायचं आहे. म्हणजे शोल्डर पण आपलं पाव इंच कमी करायचं आहे आणि ही जी गळा रुंदी आहे ती पण पाव इंच कमी करायची आहे. बघा आधी किती असते नॉर्मल साईजमध्ये आपले 2.5 इंच आणि 5.5 इंच आपण शोल्डर ठेवत असतो. परंतु काय करायचं आहे, डीप नेकमध्ये पाव इंच शोल्डर पण कमी करायचं आहे आणि गळा रुंदी पण कमी करायची आहे. बघा अशा पद्धतीने ही पद्धत जर वापरून तुम्ही ब्लाऊज बनवला ना तर अजिबात तुमचं ब्लाऊज शोल्डरला उतरणार नाही. बघा खालच्या साईडने तुम्हाला हवा त्या आकाराचा तुम्ही गळा बनवायचा आहे बघा. त्यानंतर बघा तर deep neck इथे पण काय करायचं आहे, या पद्धतीने बघा क्रॉसमध्ये हे आपलं हे मुंडा आहे, मुंड्याची रेषा ही आखून घ्यायची आहे बघा. आता पाठीमागचा गळा, पाठीमागच्या मुंड्याला शेप द्यायचा आहे बघा, किती 1.25 इंचावर. ज्यावेळेस deep neck असतो बघा त्यावेळेस जर तुम्ही जास्त इथे 1.5 इंचावर जर शेप दिला तर इथे बघा आपला ब्लाऊज जास्त डीप आहे आणि तो ऑटोमॅटिकली आपल्या खांद्यावर काय होणार आहे, असं पसरणार आहे पाठीवर आणि इथे मुंड्यामध्ये काय होणार आहे, चुन्या पडणार आहेत. तर बघा तर तुम्ही काय करायचं आहे, यामध्ये काढून घ्यायचं आहे बघा ह्या आतल्या रेषेचा आणि हा पाठीमागच्या मुंड्याचा इथे अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्याचा शेप पण अर्धा इंच आतून द्यायचा आहे बघा. ही पद्धत नक्की यूज करा डीपनेकमध्ये, अगदी परफेक्ट आहे. तुमचे गळे अजिबात उतरणार नाही, किती ब्रॉड गळा घ्या, बिना नॉडचा सुद्धा तुम्ही हा गळा तयार करू शकता बघा. तर बघा 8.25 इंच इथं बरोबर आपला हा मुंडा राऊंड आलेला आहे. जो पूर्ण मुंडा राऊंड आहे आपला 16.5 इंचाचा, तर इथे बरोबर आपला 8.25 आलेला आहे. तर परफेक्ट असं हे मी तुम्हाला बघा मेजरमेंट सांगितलं आहे. गळा रुंदी 38 साईजसाठी 2.25 इंच घ्यायची आहे आणि पूर्ण शोल्डर हे जे पूर्ण शोल्डर आहे ते 5.25 इंचच घ्यायचं आहे. किती मोठी साईज असते, कारण deep neck असतो तेव्हा पाठीवर ब्लाऊज आपोआपच हे लूज होतो. आणि बघा इथे जेव्हा म्हणजे 9-10 इंच 11पर्यंत बनवत असाल ना तर इथे पण काय करायचं आहे, पाव इंच तुम्ही आतमध्ये घ्यायचं आहे, जेणेकरून इथे पण काय होणार आहे, ब्लाऊज लूज होणार, गळा आपला पाठीवर असा पसरणार आहे आणि त्यामुळे इथे पण इथे काय होणार आहेत बघा, इथे अशा चुन्या पडू नये म्हणून इथे काय करायचं आहे, पाव इंच आतमध्ये घ्यायचं आहे. तर बघा आज मी ही तुम्हाला डीप नेकसाठी 38 साईजचा हे मेजरमेंट मी तुम्हाला सांगितलं आहे डीप नेकमध्ये. तर नक्की बघा, नक्की या पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, कटिंग करायचं आहे. ही पद्धत वापरून एकदा नक्की कटिंग करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा ब्लाऊज परफेक्ट आला आहे की नाही आला आहे. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.